Hello guys, welcome to my blog. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता आंबे काढाया. तर आंबे इथे दोन पिकलेत. हे बघा आंबे काढण्यासाठी वर चढतायत. माझ्या बागा यांची.
अहो, कुठे माहितीये का? एक कुठे कुठे होता?
तो वर आहे, वर आहे.
तो तिथे एक आहे, तिथे एक.
गाईज पिकले आंबा, बोल ना.
इथं वरती आहे, इथं वरती.
हा आणि तो तिकडे एक पिकलाय गाईज.
इथं काठी दे, काठी दे त्याला.
भाऊ आंबा वाढतोय, भाऊ वर आहे.
तो आंबा काढला तर टाक खाली काय.
हा आंबा पाडला ना आधी. थांब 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 थांब, ए थांब, सोडू नको. तर गाईज आंबा बघा,
थांब, त्याला फक्त वड.
आंबा पिकलाय पूर्ण. आणि तिथे एक आहे, तो एक आहे.
पडतोय माझ्या अंगावर.
तर गाईज दोन आंबे पिकलेले भेटलेत आपल्याला.
माझ्या तोंडाचा वास लागला. बाबा
तर गाईज तुम्ही म्हणाल आम्हाला पण आंबे द्या. तर गाईज आंबे कमी आहेत, आंबे भेटणार नाहीत, आंबे कमी आहेत. आंबे गाड्या चढलेत, हातात नाही काढतायत. फक्त पुढे जाऊ नको रे.
खाली जा, खाली जा.
गाईज, आंबे बघा, आंबे बघून मन पूर्ण भरलं.
आणखी कच्चे पिक्चे सगळे काय.
तर आंबा फेकतोय वरना बघा,
हे ते फुटलं तर मी
निंजा टेक्निक, निंजा टेक्निक बघा फक्त. हे फुटले
सगळा डोळ्यावर.
दोन काढलेत आंबे, दोन आंबे पकडायची निंजा टेक्निक,
अरे पुण्यावरच्या आंब्यावर चढलेले आहेत.
निंजा टेक्निक. फक्त पुढे जास्त जाऊ नको, बाकी बस. तर काही पहिले आंब्यावरचे काढलेले आंबे, आता दुसरं बघू भेटला तर. लय आंबे काढणारे आलेत. हा एक आंबे काढणार आहे, पण हा त्याला वाटला का आंबे देणार नाही, पण काय तो राव आता तुला काय सांगू भाऊ. चल तर काही आपण पुढं आंबे जरा आणू. इथे बघा, इथे आंबे आहेत आणि साक्षात सोनूभाई आलेले आहेत.
आधी पुढे जाऊन ये. अरे भाई,
सोनूभाई आपले,
कुठला प्रकार झाले काय भाई.
सोनूभाई साक्षात आलेले आहे. सोनूभाई, तर आपल्या ऑडियन्सला सांगा काय काय तुम्हाला कसं वाटतं आंबे पिऊन? आंबे काढ, पिके आंबे काढलेले आहेत आपण. सांग. अरे बघ बघ पिके आंबे बघ आपले त्याच्यात त्याच्यात. तर काही त्याच आंब्यावाल्याला थोडं थोडं पुढे जाऊन तर आंबे काढ सोनूभाई चढलेला आहे. आंबे हातात बहीण काढले हातात आंबे. तर आंब्याचा मस्त पार्टी. तर गाईज तुम्ही पण या कोकणात तरच आंबे भेटतील, मी मागवून देणार नाही, तुम्ही स्वतः या.
ते पकडा रे, नको टाकू.
मजा करतोय गावाला. ए पुढे जाऊ नको ए.
ए भाऊ, उद्या जायचं ना.
तर काही काढतायत आणि आता चेंगल्याची फॅमिली अख्खी इथं आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता चेंगल्याची पूर्ण फॅमिली आमच्या वाडीत आहे.
काढला तो पुढचा गड काढ सोनू, तो तिकडे एकदम. तो पुढचा काढ सोनू.
भाऊ शेठ
हे आधी अजून तो काय त्यात सिद्धू सिद्धू भर पिशवी ते.
हे बघा आंबा खातोय मरतोय. तर काहीच गड बघा केवढा आंब्यांचा. अरे पडले अर्धे खाली
हे आधी ते जमावून भर ना.
गेले का? तर काहीच आम्ही आंबे पाडलेले आहेत. अरे सीन थोडक्यासाठी वाचले. आंबा पडला पाठी त्यांच्या.
घे घे तो घे इथे.
भाऊन पिशवी बघा केवढी भरलाय आणि म्हणतोय अजून पाडा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
किती किती भाऊ किती खाणार आहे तू? घेतो ना आम्ही. तू किती खाणार आहे आंबे तू? तर काहीच कोकणात करवंद पिकायला लागले. तुम्हाला करवंद पिकलेले दाखवतो इथं आहेत काय. आधीन खाऊन टाकलेत तरी पण दाखवतो तुम्हाला. इथे कुठेतरी हाय हा बघा करवंद खूप खाल्लेले आम्ही पिकी. तिकडे यांनी खाल्ला ना हा करवंद लय खायला शिकलाय.
ते
सीन बघा तिकडे, सीन बघा काय सनसेट बघा.
जमवलं ना सगळं.
दोन्ही पाडले आंबे आणि आता आम्ही जातोय घरी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तरच आंबे भेटेल ना.
सबस्क्राईब करा तरच आंबे भेटतील तुम्हाला, नाही तर काय भेटायचे नाही तुम्हाला आंबे.
कोणते आंबे? कोणते? काय काय करा, काय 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 करा सांग.
रायवली रायवली. सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सगळे करा,
आणि तुला व्हायरल.
करा व्हायरल.
तर काही आंबे काढून झालेत आपले. तर भाऊन आंबे बघा किती घेतले
असलं दाखवू नको बरं टाइम
का. बघा आंबे काढून आताच उतरलाय खाली. आणि हा भाऊ शेठ उघड भाई नाद आहे नाद. आमचं शिर्डी गाव बघा, शिर्डी गावचे मोठे मोठे डोंगर तुम्ही बघू शकता. डोंगर निसर्ग बघा काय झालाय.
चालन चाला गेली आंब काढून.
आणि हा
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
मजा घेतोय. तर कोणतरी आलेलं आहे आंब्याखाली आमच्या. कोणतरी मला वाटतं आंबेच चोराय आलेले आहेत. तर दीदी आले.
हो, असे बघा बायशे.
तू बॉडी दाखव तुझी बॉडी पूर्ण अशी मसल्स.
हा.
मला बोलले ना ते चोरायला आले आंबे, त्या बघ ह्या ती आंबे चोरायला आलेत, आंबे चोर आहेत. आमचा आंबा चोरत होते हे आंब्यावरचे आंबे नव्हते. गाईज, आंबे घेऊन बघा कसे जात आहेत. गाईज, आंबे घेऊन जातोय आणि तो वरणा येतोय उतरून.
उतर जा, उतर जा, उतर उतर उतर.
उघडाच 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 फिरतोय, उघडाच फिरतोय तो. आणि हे बघा आदिवासी, सर्व आदिवासी, सर्व सर्व आदिवासी. मी पण आदिवासी, हे पण आदिवासी आणि ही सर्व आदिवासी.
गजब बेइज्जती है।
तर गाईज, माशी पिक्के आंबे काढले त्यातले यांनी चोरली नाहीत. त्यांना वाटलं आम्ही बघितलेलं नाही. तीन तीन हे चोरात तीन.
हा, सिंपल.
उद्या यांची पेपरात बातमी येईल, पेपरात बातमी की तिन्ही वॉन्टेड क्रिमिनल, आंब्याची चोरी.
एक ते बघा, ते बघा, हातात दहा बघ कसं. आणि आमच्या दहा बघा, हा चोर देणार आहे, त्यांना मदत करणार आहे.
कोण मदत करणार, सपोर्ट करणार?
हो, मी नाही, मी नाही, तो यांनी दिला तो बघा, तो तो मासा, तो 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 देतो तो.
ह्याला ह्याला पहिली न्या, ह्याला पहिली न्या. तो बघा, तो बघा, त्याला काय हाय मी ह्याला रे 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 रे.
मी देत नव्हतो तरी माझ्या हातात ना खेचून घेतला.
ते बघा चोर, चोरांचे तुम्हाला फोटो दाखवतो.
मजा
ते काय आणि हे दोन आहेत. चला तर आता काही काही जायचं आता घरी.
हा हा
फणस बाबा, फणस.
आंब्याचा सीन बघा गाईज. आंबा, पिक्का आंबा,
पहिला आंबा आहे पहिला.
पहिला आंबा. आंबा मागते, द्यायचा आंबा. हा हा घ्यायचा,
मारेन जरा मी काढलास तर.
एकच घ्यायचा.
दे ना.
हे सगळ्यांनी घेतली.
सगळ्यांनी घेतली, खायचा काय मग आम्ही?
पाणी घे, पाणी जाऊ दे, ते तिला द्यायला लागतं रे, समजून घेता ना.
नाही तर तू एकटा एकटा खाल्लास.
तर ला घरी,
काढणार मी, काढणार मी.
ए, तो तर दे राहिले.
घरी जाऊ. तर कापून कापून किती हावरा, किती आधी हावरा.